पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष व Nandurbar ग्रामीण मंडळाच्या वतीने Nandurbar तालुक्यातील खोंडामळी येथे भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या संकल्पनेखाली भाजपकडून दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच पार्श्वभूमीवर यंदा नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. या नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन राज्याचे माजी मंत्री व आमदार डॉ. विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील, ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात डोळ्यांचे विविध आजार, दृष्टीदोष, मोतीबिंदू तपासणी तसेच चष्मा वाटप आदी सेवा नागरिकांना मोफत पुरवण्यात आल्यात. तज्ज्ञ नेत्ररोग तज्ज्ञांच्या उपस्थितीत नागरिकांची सखोल तपासणी करण्यात आली. गरजूंना तातडीने मोफत औषध तर काहींना ऑपरेशनसाठी संदर्भ पत्र देण्यात आले. यावेळी आमदार डॉ. विजयकुमार गावित यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात सेवा परमोच्च मानले आहे. त्यांच्या कार्यपद्धतीला अनुसरून पक्षाच्या वतीने सेवा सप्ताह राबवला जात असून या उपक्रमाचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळत आहे. शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. महिला, ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येने तपासणी करण्यात आली.
त्या सेवांची आठवण करून देणं, जेणेकरून त्या आठवणीच्या माध्यमातून राहिलेले सुद्धा पुढे येतील आणि 100% लोकांना कशी सेवा देता येईल याचा आम्ही प्रयत्न करतोय. आज आपण या ठिकाणी नेत्र शिबिर ठेवलंय. या शिबिरामध्ये सर्वांनी ज्यांना ज्यांना नीट दिसत नाही किंवा काही डोळ्याच्या अडचणी असतील ते तपासून घ्यायच्या आणि मोफत या ठिकाणी सेवा दिली जाईल. मग तुमचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन पण असू शकतात, स्क्रीनचे करतात की नाही मला माहीत नाही, पण हे बाकीचे ऑपरेशन या ठिकाणी होणार.